नमस्कार, मी सुवर्णा जोशी. IBNlokmat स्पेशल मध्ये आपलं स्वागत. आज IBNlokmat स्पेशल मध्ये आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो महत्त्वाचा विषय आहे shifu संस्कृती. आज दिवसभर रादर गेले दोन तीन दिवस आपण सतत shifu संस्कृती हा शब्द सातत्याने ऐकतोय आणि अनुषंगाने सुनील कुलकर्णी हे नाव ऐकतो आहोत. नेमकं shifu संस्कृती काय आहे, सुनील कुलकर्णी shifu संस्कृतीच्या नावाखाली करतो काय, नेमकं मास्टर माइंड येतो shifu संस्कृतीचा, नेमकं फेसबुक पेजच्या माध्यमातून तो काय करत होता, या सगळ्या विषयी आज आपण बोलणार आहोत. shifu संस्कृती म्हणजे काय रे भाऊ? सध्या जोरदार चर्चा सुरू आहे एका नव्या शब्दाची, shifu संस्कृती. फेसबुकवरच्या shifu संस्कृतीच्या या पेजनं धुमाकूळच घातलेला आहे. आतापर्यंत या पेजचे पाच हजार फॉलोअर्स आहेत. या संस्कृतीनुसार मनुष्य आणि आत्म्याच्या मध्ये कुणीही यायला नको, मग ते कपडे का असेनात, पण या संस्कृतीच्या नावाखाली सुरू आहे लैंगिक शोषण आणि अश्लीलता. shifu संस्कृतीच्या आहारी जाऊन शिकली सवरलेली मुलं आणि मुली आपल्या आईवडिलांनाही सोडायला तयार होतात. या प्रकरणी एका आईवडिलांनी थेट मुंबई हायकोर्टाचा दरवाजा ठोठावला आणि मुंबई हायकोर्टानं घटनेचं गांभीर्य ओळखून मुंबई पोलिसांना या प्रकरणी तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले.
हमने पुलिस स्टेशन को कंप्लेंट के बाद ये एफ I R की कॉपी है, उनको उससे कोई प्रॉब्लम
मुंबईतल्या उच्च शिक्षण घेणाऱ्या तेवीस आणि एकवीस वर्षांच्या दोन बहिणी दोघी गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये घर सोडून आई-वडिलांपासून वेगळं राहू लागल्या. आपल्या दोन्ही मुलींनी shifu संस्कृती आणि सुनील कुलकर्णीच्या जाळ्यात येऊन घर सोडल्याचा आरोप आई-वडिलांनी केलाय. सुनील कुलकर्णी यानं shifu फेसबुक पेजच्या माध्यमातून मुलींना फसवलंय
हमारे ऊपर बार बार एलिगेशन लाना कि तुम ड्रग रैकेट हो,
आणि नंतर त्यांना ड्रग्ज आणि देहविक्रीमध्ये ढकलल्याचा आई-वडिलांचा आरोप आहे. खूप समजावल्यानंतरही या मुली घरी परतल्या नसल्यानं आई-वडिलांनी पोलिसांकडे तक्रार केली. पण या मुली प्रौढ आहेत आणि स्वखुशीनं घर सोडल्याचं सांगत असल्यानं पोलीसही काहीच करू शकले नाहीत. त्यामुळे आई-वडिलांनी अखेर मुंबई हायकोर्टात धाव घेतली. कोर्टाने या घटनेचं गांभीर्य ओळखत सुनील कुलकर्णीवर ताबडतोब कारवाईचे आदेश मुंबई पोलिसांना दिलेत.
कोर्टाने म्हटले की पहिले खूप सेन्सिटिव्ह मॅटर आहे, तर पहिलं कोर्टाने ताकीद दिली आहे की काही रिपोर्ट नाही करायचं, मुलींचे नाव घ्यायचं नाही, कारण त्यां-, शेवटी त्यांच्या लाईफचा प्रश्न आहे. पण, अ, कोर्टाला कोर्ट, कोर्ट खूप सेन्सिटिव्ह आहे आणि कोर्ट दक्षता घेतं, जसं घेत आलं आहे नेहमी, की हे खूप वाईट झालं आहे, ड्रग्ज आणि सेक्स रॅकेट आहे आणि जे कोण आत अडकले गेलेत त्यांच्याबरोबर न्याय व्हायला पाहिजे आणि कोर्टाने तशी ऑर्डर पास केली.
हमारे पीछे लोग भेजना, हमें थ्रेटन करना.
दुसरीकडे घर सोडलेल्या मुलींनीच आई-वडील आपल्यावर अत्याचार करत असल्याचा आरोप केलाय.
आई वडील मारहाण करत होते, कपड्यांवरून बोलत होते आणि संशय घेत होते असा या मुलींचा दावा आहे.
हमें जो कन्फाइन करके रखा था छः दिन और हमें बहुत ब्रूटली मारा, और जो बचपन से ही होता जा रहा है, उनकी रिलेशनशिप जो अब्यूजिव थी और जिसका इफेक्ट हम पे आता जा रहा है, वो सब हाइड करने के लिए जब सब बाहर आया तो वो हाइड करने के लिए वो हम पे फेक एलिगेशंस लगा रहे हैं. वो हमें बोले जा रहे हैं कि हम ड्रग रैकेट में हैं, सेक्स रैकेट में हैं, जबकि हम बार बार ये बोल रहे हैं हम सेन आपके सामने खड़े हैं, ना ही हम इन्फ्लुएंस्ड हैं, ना ही ब्रेन वॉश्ड है, ना ही हम ड्रग्स ले रहे हैं, ना ही हम प्रॉस्टिट्यूट्स हैं. तो हम जो भी है वो सारे के सारे फॉल्स एलिगेशंस हैं.
ये पेज को वो लोग टारगेट करके, ये पेज को वो लोग ने ऐसा दिखाया है कि ये पेज पूरा सेक्स रैकेट चलाता है या सेक्स ड्रग रैकेट चलाता है, जो कि बिल्कुल फॉल्स है. ये एलिगेशंस इसलिए लगाए जा रहे हैं ताकि अ, ताकि उनको सिर्फ अपना एक्ट जो है डोमेस्टिक वायलेंस का किसी भी तरह छुपाना है. खुद के डॉटर्स को वो एस्कॉर्ट्स बोल रहे हैं, खुद के डॉटर्स को बोल रहे हैं कि उन्होंने नेकेड पाया गए हैं कोई किसी फ्लैट में. तो ये सारे एलिगेशंस का कोई बेस नहीं है. अगर बेस है तो वो प्रूव करके दिखाए.
हायकोर्टाच्या आदेशानुसार मुंबई पोलिसांनी shifu संस्कृतीचा संस्थापक सुनील कुलकर्णी विरोधात वेगवेगळ्या कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. याचा तपास क्राईम ब्रँचकडे सोपवण्यात आलाय. सुनीलच्या भूलथापांना अजून किती मुलं मुली बळी पडले आहेत याचा तपास पोलीस करतायत. Vivek Gupta, I B N Lokmat, Mumbai.
या दोन्ही मुली ज्या पद्धतीनं आपल्या आई वडिलांविरोधात बोलत होत्या त्यावरूनच स्पष्ट होतंय की त्यांचं ब्रेनवॉश करण्यात आलंय. अभ्यासकांच्या मते या सगळ्या गोष्टी हळूहळू एखाद्याच्या डोक्यात भरवल्या जातात आणि त्यानंतर घडतो तो हा सगळा असलेला समोर आलेला प्रकार.
प्रॉब्लम उनके मेंटालिटी में है. प्रॉब्लम ये हुआ कि अठारह दिसंबर को वो लोग ने हमको मार पीट कर बंद करके रखा घर में, हमारे कमरे में. हमको मार पीट कर ये कन्फेस करने के लिए फोर्स किया गया कि हम ड्रग रैकेट में हैं, हम प्रॉस्टिट्यूशन रैकेट में हैं. हमने इतना भी बोला अगर तुमको ऐसे लगता है तो हमारा चेकअप करवा लो, मेडिकल टेस्ट करवा लो, तो वो वो भी करने को तैयार नहीं. सिर्फ उनको मार पीट के यही हमसे बुलवाना था कि हम ये रैकेट में है, ताकि वो हमें हमेशा कैप्चर करके वो एलिगेशंस के अंडर हमें हमेशा बंद करके रख सके.
एका एकवीस वर्षांच्या मुलीचा हा आरोप आहे, तोही आपल्याच आई वडिलांवर.
ये एफ I R की कॉपी है.
समीरा उच्च शिक्षित आहे, तसंच मुंबईत राहते, पण आमच्या मुलीचं ब्रेनवॉश करण्यात आल्याचं समीराच्या आई वडिलांचं म्हणणं आहे. मुलीनेच असे आरोप लावल्यानं आई वडील आश्चर्य व्यक्त करतायत.
इस तरीके के ऑर्गेनाइजेशंस होते हैं, हाँ, कल्ट होता है जो अपनी अपने साथियों, अपने फॉलोअर्स क्रिएट करते हैं, हाँ, और जो यंग जनरेशन के जो बच्चे, खास करके टीनेजर्स होते हैं, एडोलेसेंस होते हैं, उनका माइंड बहुत ही कल्पेबल होता है, बहुत ही इजीली वो अट्रैक्ट हो जाते हैं. हाँ, और यहाँ पर जैसे ये जिस तरीके की वो लाइफस्टाइल उन लोगों को अट्रैक्टिवनेस दिखा रहा था कि sex is good, drugs are very good, और वो इस तरीके की बातें कर रहा था कि हमें हमारे बॉडी और माइंड को जोड़ना चाहिए. हाँ, तो ये कहीं ना कहीं हमारे यंग जनरेशन के बच्चों को भटका रहा था.
आई वडील अनेकदा काही गोष्टींवर मुलांना टोकतात, मुलांना त्याचं वाईट वाटतं आणि अशा वेळीच सुनील कुलकर्णींसारख्यांकडून जे पढवलं जातं तेच या मुलींना खरं वाटतं. समीरासोबतच शिवांगीनेही घर सोडलंय आणि ती बाहेर राहते. तिलाही आई वडिलांनी सतत टोकणं आवडत नाही.
ये डिसीजन लिया गया तभी मेरे माँ बाप अगेंस्ट हो गए. मेरे पीछे डिटेक्टिव्स भेजना चालू किया. जहाँ मैं काम करती हूँ वहाँ कलीग्स के पीछे आके, मेरे पीछे आके वो लोग ने डिटेक्टिव्स करना भेजना चालू किया. मेरा व्हाट्सएप सर्वेलेंस करना, मेरा फेसबुक चेक करना और मेरा मेरे डैड मेरे दो दो घंटा मेरे सामने बैठे रहते थे, मुझे अजीब अजीब सवाल पूछते थे. मेरे लिपस्टिक लगाने पर या मेरे मेकअप करने पर भी उन्हें तकलीफ होती थी. तो ये हर छोटी छोटी बात पे इमोशनल टॉर्चर होता था. अगर मैं उनकी बात नहीं मानूँ तो मेरे डैड मुझे बोलते थे कि मैं सुसाइड कर लूँगा, मैं मेरा ब्लड प्रेशर बढ़ रहा है, देख रहे तेरे वजह से, तू देख ले. तो ये जो टॉर्चर है इससे हमें बस बाहर आना था.
डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार अशा प्रकरणांमध्ये जेवढी चूक मुलांची तितकी चूक त्यांच्या कुटुंबियांचीही आहे. पालकांनी आपल्या मुलांशी मोकळेपणानं बोललं पाहिजे, घरात खेळीमेळीचं वातावरण पाहिजे, जेणेकरून मुलं कुणाच्या प्रभावाखाली येणार नाहीत. विवेक गुप्तासह bureau report, I B N Lokmat, Mumbai. पीडित मुलींचे आई-वडील हायकोर्टात गेले. हे प्रकरण मुंबई हायकोर्टानं गंभीरपणे घेतलं. मुंबई पोलिसांनी आरोपी विरोधात लवकरात लवकर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. पोलिसांनी लगेचच सुनील कुलकर्णीला अटक सुद्धा केली. कोर्टाच्या आदेशानुसार पोलिसांनी सुनील कुलकर्णीला अटक करून त्याच्या विरोधात चारशे वीस आणि दोनशे सत्तर सारखी कलमं लावलेली आहेत. सुनील कुलकर्णीला आज कोर्टातही हजर केलं गेलं. त्याला अठ्ठावीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. पण चौकशी अंती या सगळ्या प्रकरणाचा उलगडा होईल असं पोलीस सांगतायत.
हा पूर्ण हे प्रकरण गंभीर आणि संवेदनशील असल्याने क्राईम ब्रँचकडे पुढील तपासासाठी हा गुन्हा वर्ग करण्यात आलेला आहे. क्राईम ब्रँचनी आज पहाटे यामधील जो आरोपी आहे त्याला अटक केलेला आहे. आज कोर्टाच्या समोर हजर करण्यात आलेला आहे. यामध्ये एफ आरमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे shifu संस्कृतीच्या नावाने वेबसाईट ओपन केलेली होती. त्या वेबसाईटवर ऑब्सीन फोटो डाउनलोड अपलोड करून काही युवक युवतींना आकर्षित करण्यासाठी गैरप्रकार चालवला होता, अशा प्रकारे फिर्यादींनी ॲलिगेशन केलेलं आहे. त्याचबरोबर इतर पण गंभीर ॲलिगेशन यामध्ये केलेलं आहे. या सर्वांचा क्राईम ब्रँचमार्फत तपास चालू आहे.
आपण बोलणार आहोत मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र बर्वे यांच्याशी. आपल्या स्टुडिओमध्ये ते आलेले आहेत. डॉक्टर राजेंद्र बर्वे, आपलं स्वागत. अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि अशा अनेक वर्षांच्या आपल्या अनुभवानंतर अशा विषयांवर बोलण्यासाठी आपण इथे आलाय, त्याबद्दल सगळ्यात आधी धन्यवाद.
डॉक्टर, मला सांगाल shifu संस्कृती म्हणजे काय? आतापर्यंत या सगळ्याविषयी खूप बोललं जात आहे, ही साईट खूप चर्चेमध्ये आलेली आहे. काय सांगाल, कशा प्रकारे ब्रेन वॉश होतं, काय हा सगळा प्रकार आहे?
अ, कसं आहे अ, सुवर्णा, की एक वल्नरेबल एज असतं. म्हणजे आता डॉक्टर म्हणाले त्याप्रमाणे एक असं आपलं वय असतं की ज्या वयामध्ये आपल्याला अशा गोष्टी ऐकायला आवडतात की ज्या सर्वसाधारणपणे कोणी पटकन मोकळेपणाने बोलत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या सेक्सविषयीचा आपले अनुभव किंवा सेक्समध्ये किती मोकळेपणा असू शकतो किंवा संस्कृतीविषयी काही बोलाचाली असते किंवा आपल्या शिक्षणाविषयी काही त्यांनी मत व्यक्त केलेलं असतं, कुटुंबाविषयी मत व्यक्त केलेलं असतं की जी मुलांना एक एक त्या मुलामध्ये एक प्रकारचं रिबेलियस स्पिरिट असतं, काहीतरी आपण वेगळं करून दाखवावं, बंडखोरी करावी आणि समाजाविरुद्ध, कुटुंबाविरुद्ध, आईवडिलांच्या विरुद्ध आपण काहीतरी करावं अशी त्यांची खूप इच्छा असते. आणि खरं म्हणजे ही प्रत्येक माणसाच्या मनातच इच्छा असते. म्हणजे आपण आपल्या शिक्षणाच्याद्वारे, आपल्या करिअरच्याद्वारे आपण हे बंडखोरी करत असतो, ही काय आपण नाकारू शकत नाही. परंतु ही बंडखोरी कोणत्या प्रकारे व्यक्त होते हे खूप महत्त्वाचं आहे. परंतु हा जो एक मनाचा एक आपण म्हणू वीकनेस असतो, मनामधली एक एक कच्चा दुवा राहिलेला असतो, त्या त्याला बरोबर हेरून त्यांना आपल्या मनाप्रमाणे वागायला लावण्याचं एक प्रकारचं कौशल्य अशा सगळ्या मंडळींच्यामध्ये असतं. आता त्याच्याकरता काही काही वेळेला ते केमिकल्सचा उपयोग करतात, म्हणजे एखाद्या ड्रग्सचं त्याला व्यसन लावून देतात, त्याला सुद्धा सांगतात की हे ड्रग नाही आहे, हे रिक्रिएशनल आहे, म्हणजे यातनी तुम्हाला एक फक्त रिलीफ मिळणार आहे, थोडा आनंद मिळणार आहे, त्यात काही वाईट काही नाही आहे, तर ठीक आहे, खूप लोक घेतात, सगळी क्रिएटिव्ह माणसं घेतच असतात.
हम्म
किंवा त्याला काहीतरी तुला नवीन सुचणार आहे, तू अधिक मुक्त होशील, तुला किती या प्रकारचा तुला जीवनात तणाव आहे, तुला मोकळेपणाने जगता येत नाही आहे, यातनं तुला सुटका हवी असेल तर हे छोटे छोटे मार्ग आहेत आणि त्यातनं आपण हे पटकन करू शकतो, अशी त्यांना असं त्यांना भुलवलं जातं.
हम्म हम्म हम्म
दुसरी गोष्ट अशी आहे की आता यांच्या shifu संस्कृतीच्या याच्यावरनं असं आपल्या लक्षात येतं आहे की हा एक वल्नरेबल ग्रुप आहे की ज्याला अशा गोष्टी सांगून भुलवलं जातं. त्याच्या जोडीला आता हे स्युडो सायन्स पण आलेलं आहे.
हम्म हम्म
या स्युडो सायन्समध्ये काय असतं की ज्या गोष्टी अजून ज्याच्यावरती अजून प्रयोग चाललेत, अजून त्याच्यावरती शा मोठे मोठे शास्त्रज्ञ संशोधन करतायत आणि त्यातनं काहीतरी तथ्य शोधण्याचा प्रयत्न करतायत आणि तथ्य शोधून ते असं म्हणतायत की मा मा माणसाच्या बुद्धीचा विकास होऊ शकतो, कशा प्रकारे विकास होऊ शकतो, कोणत्या प्रकारे विकास करता येतो, याच्यावरती संशोधन चाललंय.
नक्की
परंतु हे संशोधन आम्ही गृहीतच धरलं आहे की अमुक केल्यामुळे ते तमुक होऊ शकतं, याचे काहीही साक्षी पुरावे नसताना, कोणतेही त्याच्यावरती सायंटिफिक पेपर्स नसताना, इंटरनॅशनल कॉन्फरन्सेसमध्ये याची कसलीही काही गंधवार्ता नसताना तुम्ही काहीही क्लेम करू शकता. याला मी स्युडो सायन्स म्हणतो की ते वाटतं सायन्स पण ते असतं स्युडो सायन्स.
नक्की
म्हणजे हा पण एक लोकांना भुलवण्याचा एक नवीन मार्ग निर्माण झालेला आहे. याची सगळी अत्यंत हुशारीने वापर केला जातोय.
नक्की नक्की डॉक्टर, अधिक संवाद साधायचा आहे आपल्याशी, मात्र ब्रेकची वेळ झाली. एक छोटासा ब्रेक आपण घेऊया आणि लगेच भेटूया. आपण बोलतोय shifu संस्कृतीविषयी.
प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ आणि माइंडफुलनेसचे अभ्यासक डॉक्टर राजेंद्र बर्वे आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. shifu संस्कृतीविषयी आपण बोलतो आहोत, अधिक त्यांच्याशी बोलूया. डॉक्टर, मुद्दा हाच मग महत्वाचा आहे. ह्या सगळ्याविषयी बोलल्यानंतर आणि रिपोर्ट्स पाहिल्यानंतर मुळात अशा अशा अशी कोणती व्यक्तिमत्व आहेत जी अशा सगळ्या गोष्टींना भुलतात आणि मग कौटुंबिक वातावरण किंवा सामाजिक आजूबाजूचं जे वातावरण आहे ते कसं असलं पाहिजे जेणे अशा प्रकारच्या भूलथापांना कोणी बळी पडणार नाही?
खरं म्हणजे जे मनाने आपण मानसशास्त्रामध्ये खरं स्ट्रॉंग माइंड, वीक माइंड असे काही कॉन्सेप्ट नाही आहेत, पण आपण असं म्हणू शकतो की जी माणसं आपल्या विचाराला ठाम आहेत, की आपण काय करतो ह्याची चांगली जाणीव आहे, आपल्या डोक्यामध्ये रॅशनल थिंकिंग अगदी क्लिअर आहे आणि या गोष्टीवरती ते विश्वास ठेवून आपल्या भोवती काय घडतंय ह्याचा साधक बाधक विचार करून, रॅशनल विचार करून मग एखादी महत्त्वाची स्टेप घ्यायची असते. त्याच्याऐवजी जी इम्पल्सिव्हली जी गो गोष्ट असते की आपल्याला काहीतरी एक खूप छान वाटतंय, काहीतरी नवीन वाटतंय आणि त्याला मी पटकन त्याला बळी पडू शकतो, म्हणजे एक प्रकारची इम्पल्सिव्हिटी आपण म्हणूया. किंवा ज्यांचे मूड स्टेबल राहत नाहीत, की मूड सतत बदलत राहतात, या क्षणी मला खूप एक्सायटेड वाटतंय, मला खूप डिप्रेस वाटतंय, तर अशी जी वल्नरेबल पॉप्युलेशन असतं ज्याला आम्ही बॉर्डरलाईन म्हणतो किंवा मूड स्विंग्सवाले पेशंट म्हणतो, की त्यांना या गोष्टीचं पटकन आकर्षण वाटू शकतं आणि ते can immediately go on the high, की त्यांना वाटतं की अरे वा, काहीतरी मला एक वेगळी अनुभूती येते, काहीतरी वेगळं जाणवतं आहे आणि त्याच्या मागे मला गेलं पाहिजे. आणि हे शिकवणारा जो कोण माणूस असतो त्याच्यावरती माझी संपूर्ण विश माझा विश्वास आहे असं पटकन ही माणसं म्हणायला लागतात. आणि असं म्हटल्यामुळे त्या माणसांना एक प्रकारची शरणागती पत्करतात आणि मग एकदा शरणागत गेल्यानंतर, शरणागती पत्करल्यानंतर ती व्यक्ती आपल्यावर एक प्रकारचं राज्य करू लागते. त्याच वेळेला त्यांना असंही सांगण्यात येतं की आत्तापर्यंत जे तुम्ही शिकलेले आहात ते चुकीचं आहे, आत्ता जे मी शिकवतो ते बरोबर आहे, ते जास्त सायंटिफिक आहे किंवा ते अधिक तुम्ही विश्वास त्याच्यावर ठेवू शकाल. आणि मग काहीतरी उदाहरणं द्यायची, खूप मोठी मोठे शब्द वापरायचे, त्या शब्दांना खरं म्हणजे त्या शब्दांचा संपूर्ण अर्थ तरी त्यांना कळलेला असतो की नाही हे आपल्याला शंका येते.
नक्की
अशी माणसं याला फार मोठी बळी पडत असतात. आणि खरं म्हणजे हे आपल्या समाजाला लागलेली फार मोठी कीड आहे. मग ती कधी कधी आपल्याला राजकारणामध्ये दिसते, समाजकारणामध्ये दिसते, कुटुंबामध्ये दिसते आणि मग आपल्याला याची जाग येते.
नक्की
दुसरा महत्त्वाचा मुद्दा सुवर्णा तू आता उपस्थित केला तो असा आहे की एक कौटुंबिक वातावरण काय आहे जिथे मोकळेपणाने अशा अशा गोष्टी बोलल्या जातात. सपोज आपल्या घरातल्या एखाद्या मुलींनी किंवा मुलांनी असे काही विषय मांडले आपल्यावरती, तर गप्प बस, तुला अक्कल नाही, तुला काही समजत नाही असं म्हणण्यापेक्षा तू काय ऐकलंयस, तुला काय त्यातलं आवडलं, काय आवडलं नाही, याच्याविषयी तुझी काय चर्चा आहे, याचे पण अधिक जाऊन आपण नेटवरने चौकशी करू, एक्सपर्ट माणसाशी बोलू आणि त्यातनं योग्य ती गोष्ट शोधून काढू.
नक्की मोकळेपणा वातावरणात आणि कुटुंबात दोन्हीकडे असायला हवा.
मोकळेपणा, विश्वास, मोकळा संवाद होणं खूप गरजेचं आहे. आणि इतक्या अशा प्रकारे गोंधळलेल्या माणसांना योग्य प्रकारे सल्ला देण्यासाठी, मानसोपचार करण्यासाठी आपल्याकडे समाजामध्ये काही माणसं आहेत, काही मानसोपचार तज्ज्ञ आहेत की हे करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे माइंडफुलनेस आहे.
अर्थात अर्थात
माइंडफुलनेसच्या मदतीने आपण हे करू शकतो की आपल्याला स्वतःच्या स्वतःच्या जाणीवांची, स्वतःच्या अनुभवाची, स्वतःच्या विचारांची पूर्ण जाणीव होते आणि आपण तावून सुलाखून गोष्ट.
बरोबर. एक पाऊल पुढे टाकून अशा व्यक्तींपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, कुटुंबाने किंवा जे पीडित आहेत त्यांनी पोहोचलं पाहिजे आणि नेमकं काय होतंय, काय घडतंय याचा पाठपुरावा केला पाहिजे.
निश्चितच.
सर, वेळ खूप कमी होता, मात्र तुम्ही तरीही या कार्यक्रमात सहभागी झालात आणि इतकं छान मार्गदर्शन केलं, बोललात, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
आता या सुनील कुलकर्णीला पकडण्यात आलेलं आहे. अठ्ठावीस तारखेपर्यंत त्याला पोलीस कोठडीही मिळाली आहे. त्याची चौकशी होईल आणि त्यानंतर हे सगळं नेमकं प्रकरण काय आहे हे समोर येईल. आयबीएन लोकमतची यावर नजर असणारच आहे. आत्ता इथेच थांबतोय, पहा फक्त आयबीएन लोकमत.